नमस्कार मंडळी. पूर्वी महाराष्ट्रात जेवणाची पंगत म्हटली की मसाले भात, मठ्ठा, जिलेबी हा फार लोकप्रिय मेनू होता. आता जेवणामध्ये जिलेबी आहे, मसाले भात आहे आणि अनेक नवीन खाद्यप्रकार आहेत, पण मठ्ठा किंवा ताक मात्र विस्मरणात चाललंय. फॅन्सी कोल्ड्रिंक्सनी आपल्या या देशी पेयाची जागा घेतली. पण आयुर्वेदात तर ताकाला पृथ्वीवरचं अमृत म्हटलंय. आधुनिकदृष्ट्या ताकाची जेवढी माहिती आहे ना, त्यापेक्षा निश्चित आयुर्वेदामध्ये जास्त विस्तृत वर्णन केलंय. अगदी प्रकृतीनुसार प्रत्येक व्यक्तीनं ताक कसं घ्यायला हवं याचा देखील निर्देश आयुर्वेदात केलाय. हे सगळेच बारकावे आपण आजच्या व्हिडिओत समजून घेणार आहोत आणि मला खात्री आहे की ताकाची आयुर्वेदाच्या दृष्टिकोनातून अगदी नवीन माहिती तुम्हाला आज मिळेल आणि त्याचा तुम्हाला उपयोगही होईल. ताक म्हटलं की सगळ्यांना उन्हाळाच आठवतो. उन्हाळ्यात घ्यायचं ड्रिंक म्हणून आपल्याकडे ताक प्रसिद्ध आहे. पण खरंच का हो फक्त उन्हाळ्यातच ताक घ्यायचं असतं? आयुर्वेद नेमकं या संदर्भात काय म्हणतो याचंही उत्तर आपण आज पाहणार आहोत. आणि सोशल मीडियावर ताकाचं पंचकर्म असा एक प्रकार फार प्रचलित आहे. मध्यंतरी तर मला एका डॉक्टर मैत्रिणीनंच याविषयी विचारलं की तीन दिवस फक्त ताक पिऊन पंचकर्म किंवा डिटॉक्स होईल का, शरीर शुद्धी होईल का? हा फार जणांच्या मनात असलेला प्रश्न आहे. तुम्ही कदाचित याविषयी ऐकलं असेल, तुमच्याही मनात असे काही प्रश्न असतील, तर आज आपण या प्रश्नाचं उत्तर देखील पाहणार आहोत. मी डॉक्टर स्मिता बोरा आणि arham ayurved या युट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. न तक्र सेवी व्यथते कदाचित, न तक्रदग्धा प्रभवंती रोगा, यथा सुराणाम अमृतम सुखाय तथा नराणाम भुवी तक्रम आहू. म्हणजे काय, तर नेहमी ताक पिणारा व्यक्ती सहसा आजारीच पडत नाही आणि ताकाच्या प्रभावानं किंवा ताकाच्या गुणांनी जे रोग एकदा नष्ट झालेत ते पुन्हा उत्पन्न होत नाहीत. ताकाची इतकी महती आहे की जसं देवतांसाठी अमृत आहे त्याचप्रमाणे पृथ्वी तलावर मनुष्यासाठी ताक आहे असं या श्लोकाचा अर्थ. आता सर्वात आधी नेमकं ताक म्हणजे काय हो, ताकाचे प्रकार कोणते आहेत आणि त्याचे गुण कोणते आहेत हे पण आपण पाहूया. दह्यामध्ये चतुर्थांश प्रमाणात किंवा अर्ध्या प्रमाणात किंवा दुप्पट पाणी घालून वेगवेगळ्या प्रकारांनी ताक बनवलं जातं. साधारणपणे चतुर्थांश म्हणजे एक वाटी दह्यामध्ये पाव वाटी पाणी घालून ते जेव्हा घुसळलं जातं तेव्हा ताक तयार होतं. हे ताक चवीनं तुरट असतं, किंचित आंबट आणि मधुर चवीचं असतं. शरीरात त्याचं पचन झाल्यानंतर त्याचं जे काम होतं ते देखील मधुर रसाचं प्रमाणे होतं. हे ताक पचायला अतिशय हलकं आहे, अग्निदीपन करणार म्हणजे पचनशक्ती सुधारणार आहे, तृप्तिकर आहे. म्हणून जेवणानंतर ताक पिलं तर पोट भरल्याची भावना निर्माण होते, समाधान होतं आणि पुन्हा पुन्हा क्रेविंग्स किंवा भूक लागत नाही. हे ग्राही आहे म्हणजे मलमूत्र यांना शरीरात रोखून धरणार, म्हणून अतिसार, ग्रहणी किंवा लघवीच्या काही तक्रारी असल्या तर ताकाचा छान फायदा होतो.
हे ताक त्रिदोषनाशक आहे, कारण याचा रस आणि गुण मधुर असल्यामुळे वातपित्ताचं शमन करतं आणि अग्निदीपन गुणानं वृक्ष असल्यामुळे कफाचाही नाश करतं. मेदोरोग किंवा स्थूलता, चरबी अधिक असताना ताक हे अतिशय उत्तम पेय आहे. याला आपण फॅट कटर असं देखील म्हणू शकतो. लघु, अग्निदीपन, वातनाशन, पाचन या गुणांमुळे मेदपचन करून शरीराला हलकेपणा आणायचं काम ताक करतं. यामुळे मेटाबॉलिक रेट सुधारतो, त्यामुळे फॅट बर्न व्हायला मदत होते. ज्यांना वजन कमी करायचंय त्यांनी दिवसातनं दोनच वेळा जेवावं आणि मधल्या वेळेत भूक लागली तर पातळ फोडणी दिलेलं ताक प्यावं. हे तृप्तीकर असल्यामुळे पुन्हा पुन्हा भूक लागत नाही, शिवाय थकवा येत नाही. त्यामुळे वजन कमी करण्याच्या प्रवासात ताक हा अगदी चांगला साथीदार आहे. पोटाच्या सगळ्या विकारात ताक खूप गुणकारी आहे, कारण यामुळे गट हेल्थ सुधारते. गट म्हणजे आपली पचन संस्था ही मेंदूप्रमाणेच अविरत कार्यकारी असणारी संस्था आहे. याला सेकंड ब्रेन असं देखील म्हणतात. ताकामध्ये जे गुड बॅक्टेरिया असतात त्यामुळे पचन संस्थेतले हानिकारक बॅक्टेरिया असतात ते नियंत्रणात राहतात. हे नॅचरल प्रोबायोटिक आहे, म्हणून पोटाचे सगळे आजार जसं अतिसार, ग्रहणी, मूत्रविकार यामध्ये ताक अक्षरशः अमृतासारखं काम करतं. पोटाचे आजार ज्यांना असतात ना, अशा बऱ्याच व्यक्तींना दुधानं त्रास होतो, कारण दूध पचायला गुरु आहे, स्निग्ध आहे, त्यामुळे त्यासाठी अधिक पचनशक्ती लागते. बऱ्याच जणांना दूध पिल्यानंतर गॅसेस होतात किंवा पित्त होतं, ते यामुळेच. याच्या बरोबर विरुद्ध ताक आहे. जरी दुधापासून तयार झालं असलं तरी यामध्ये जे बॅक्टेरिया आहेत त्यामुळे याचे गुण अगदी वेगळे आहेत. हे पचायला खूप हलकं आहे आणि रुक्ष म्हणजे चिकटपणा कमी करणार आहे. म्हणून ज्यांना दूध चालत नाही अशा व्यक्तींनी ताक घ्यायला हवं. विशेषतः वृद्धावस्थेत पचनशक्ती मंद होते, दुधामुळे पोट बिघडतं, अतिसार होतो. अशा वेळी दुधासारखाच फायदा ताकानं होतो, थकवा कमी होतो, पोट भरलेलं राहतं आणि दुधासारखं हे बाधतही नाही. आधुनिकदृष्ट्या यामध्ये नॅचरल प्रोबायोटिक्स आहेत, अनेक मिनरल्स आहेत, जसं फॉस्फरस, पोटॅशियम, कॅल्शियम. हे सगळे मिनरल्स ताकातून आपल्या शरीरात खूप फास्ट ॲब्सॉर्ब होतात. हा याचा आणखी एक महत्त्वाचा गुण आहे. याच्याबरोबरच व्हिटॅमिन बी आहे, रायबोफ्लेविन आहेत आणि अतिशय उच्च दर्जाचे प्रोटीन्स पण आहेत. कुठल्या कुठल्या रोगांमध्ये ताकाचा औषधासारखा उपयोग होतो याची एक मोठी यादी आहे. जसं विषमज्वर, पांडू, मेदोरोग, अर्श म्हणजे मूळव्याध, मूत्रविकार, भगंदर, मधुमेह, अतिसार, त्वचाविकार, सूज, कृमी अशा असंख्य विकारांचा नाश करणारं हे पृथ्वीवरचं अमृत आहे. मूळव्याध, फिशर, भगंदर किंवा कुठलेही गुदविकार असताना रक्तस्राव होत असेल तर ताक खूप उपयोगी पडतं, कारण हे ग्राही आहे, त्यामुळे रक्तस्राव कमी होतो, अग्निदीपन, पाचन होतं. त्यामुळे पथ्य पाळावं आणि जेव्हा भूक लागेल तेव्हा हलका आहार आणि थोडं ताक घ्यावं.
वेगवेगळ्या दोषांनुसार ताकाचं सेवन कसं करायला हवं? तर वातदोष अधिक असताना किंचित आंबट असलेलं ताक सुंठ आणि सैंधव घालून प्यावं. पित्त असेल तर ताक गोड असावं, त्यामध्ये खडीसाखर घालावी. आणि कफ जास्त असेल तर सुंठ, मिरी, पिंपळी घालून ताक प्यावं. सगळ्यांसाठी हितकर म्हणजे कुटुंबातल्या सगळ्यांना चालेल असं ताक कसं बनवायचं? तर त्यासाठी कोमट दुधाला विरजण लावून रात्री दही लावायचं. दुसऱ्या दिवशी या दह्यात चतुर्थांश पाणी घालावं. गाईच्या दुधापासून बनवलेलं दही असेल तर एक वाटी दह्यात पाव वाटी पाणी घालावं. मात्र तुम्ही म्हशीचं दूध वापरणार असाल त्यामध्ये जवळजवळ समप्रमाणात म्हणजे एक वाटीला एक वाटी इतकं पाणी घालावं. यामध्ये भाजलेल्या जिऱ्याची पूड आणि सैंधव मीठ घालावं. आणि हे ताक सुगंधी करण्यासाठी त्यामध्ये पुदिना, कोथिंबीर किंवा तुळशीची पानं घालावी. या पानांमुळे काय होतं तर ताकाला एक फ्लेवर येतो, सुंदर सुगंध येतो आणि ताकाचे जे गुण आहेत ना, अग्निदीपन, पाचन या गुणांमध्ये आणखी वृद्धी होते. ज्यांची कफ प्रकृती आहे किंवा नेहमी कफाचे विकार होतात अशा व्यक्तींनी ताकात थोडासा आल्याचा रस घालावा आणि ताकाला तुपामध्ये हिंग घालून त्याची फोडणी द्यावी. आता सगळ्यांच्या मनातला एक प्रश्न म्हणजे फक्त उन्हाळ्यातच ताक घ्यायचं का? तर तसं अजिबात नाही. तुम्ही प्रत्येक ऋतूत ताक घेऊ शकता. पावसाळ्यात ताक घेताना त्यामध्ये आपण पाहिलं जे मसाले जिरे, मिरी, सुंठ असे पाचक मसाले घालावे आणि फोडणी मात्र द्यावी, म्हणजे घशाचे विकार किंवा सर्दी अशा तक्रारी होता होणार नाहीत. ताक पिताना काय काळजी घ्यायची याच्या काही टिप्स पण मी तुम्हाला शेवटी देणारच आहे. आता आपण सुरुवातीला जो प्रश्न पाहिला ना की तीन दिवस पाच दिवस ताक पिऊन पंचकर्म करणं योग्य आहे का? बरेच जण असा सल्ला देतात, पण पंचकर्म नेमकं काय हे त्यांना माहीतच नसावं. पहिली गोष्ट म्हणजे पंचकर्म ही फार कस्टमाइज प्रोसेस आहे, जनरलाइज नाहीये. म्हणजे प्रत्येकासाठी वेगळ्या प्रकारे वेगळ्या पद्धतीने हे कर्म करायला हवं, कारण व्यक्ती तितक्या प्रकृती. प्रत्येकाची प्रकृती, त्याचं वय, त्याची जीवनशैली, त्याच्या तक्रारी या वेगवेगळ्या असतात. त्यामुळे एकच सल्ला सर्वांना लागू पडत नाही. हा पहिला मुद्दा. आणि दुसरं, जर प्रकृतीचा, देश, काळाचा विचार न करता जर फक्त ताक पिऊन तीन दिवस राहिला तर शरीरात खूप कोरडेपणा निर्माण होतो, कारण ताक हे वृक्ष आहे. तिसरा मुद्दा म्हणजे पंचकर्मात ज्या प्रक्रिया केल्या जातात त्यामुळे पेशींच्या ठिकाणी सूक्ष्म ठिकाणी साचलेले दोष बाहेर येतात आणि मग ते जवळच्या मार्गाने बाहेर काढून टाकणं याला पंचकर्म म्हणतात. फक्त ताक पिल्यानं हा उद्देश साध्य होत नाही. शिवाय पंचकर्मात दोष काढताना कुठल्या शरीर घटकांना किंवा पेशींना हानी होणार नाही याची काटेकोर काळजी घ्यावी लागते. जर अशास्त्रीय पद्धतीनं पंचकर्म केलं तर ज्याप्रमाणे कच्च्या फळातून रस काढला तर रसही निघत नाही आणि फळाचंही नुकसान होतं, त्याचप्रमाणे शरीरातनं दोषही निघत नाहीत आणि शरीराचं नुकसान होतं.
आता तीन दिवस ताक पिलात तर शरीरात हलकेपणा तर येणारच, कारण हे एक प्रकारचं लंघन आहे किंवा रुक्षण आहे. तात्पुरता हलकेपणा येणं आणि शरीर शुद्धी होणं या दोन खूप वेगळ्या गोष्टी आहेत. म्हणून तीन दिवस ताक पिल्यानं पंचकर्म होत नाही, तसा आयुर्वेदात कुठेच उल्लेख नाहीये. आयुर्वेदाच्या नावाखाली ताकाचं पंचकर्म या नावानं सुरू केलेली अशास्त्रीय ट्रीटमेंट घेऊन बरेचदा पेशंट्सना त्रास होतो. सध्या काय झालंय की वेट लॉसचं मार्केट खूप मोठं आहे, म्हणून विशेषतः वजन कमी करण्यासाठी हे ताकाचं पंचकर्म करा असा चुकीचा प्रचार आयुर्वेदाच्या नावाखाली केला जातो. तर यापासून जरा जपून. खरं तर ताकाचे गुण असंख्य आहेत, ते अमृत आहे, पण आहाराला पूरक असा तो एक आहार घटक आहे हे लक्षात ठेवायचं. आणखी काही प्रिकॉशन्स ज्या ताक पिताना घ्यायला हव्यात. पहिलं म्हणजे ताक शिळं नसावं, रात्री दही लावावं आणि दुसऱ्या दिवशी त्याचं ताक करावं. हे ताजं ताक आरोग्यासाठी योग्य आहे. दुसरं म्हणजे ताक कधीही संध्याकाळी किंवा रात्री उशिरा पिऊ नये. तिसरी लक्षात घेण्याची गोष्ट म्हणजे तुम्ही जेवताना ताक पिणार असाल तर जेवणामध्ये दुधाचे कुठलेही पदार्थ टाळावे, कारण हा विरुद्ध संयोग होतो. चौथा मुद्दा म्हणजे ताक फार आंबट नसावं आणि फ्रीजमध्ये ठेवून फार थंड केलेलं नसावं. ही सगळी काळजी घेऊन योग्य प्रमाणात योग्य मसाले घालून केलेलं ताजं ताक घेतलं तर अनेक आजार दूर राहतील आणि असलेले आजार बरे होतील हे अगदी निश्चित. तर मंडळी, असं हे अमृतासमान ताक तुमच्या रोजच्या आहारात समाविष्ट करा, त्याच्या फायद्यांचा अनुभव घ्या, तुमचे अनुभव आम्हालाही नक्की कळवा. आजची माहिती आवडली ना? मग व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटत राहू असेच आरोग्यासाठी उपयुक्त असलेले विषय घेऊन आपल्याच arham ayurved या चॅनलवर. शुभम भवतु. धन्यवाद.